सिंह हा जंगलाचा राजा आहे हे सर्वांनाच माहिती आहे. तसेच तो जंगलातील सर्वात धोकादायक प्राण्यापैकी एक आहे. त्यामुळे जंगलातील इतर प्राणी देखील त्याच्यापासून लांबच राहतात. एका सिंहिणीने एका जंगली डुकराची शिकार करण्याचा प्रयत्न केला आहे. डुक्कर सिंहिणीला पाहून आपल्या बिळात लपला होता, पण विशेष बाब म्हणजे सिंहिणी देखील अक्षरशः त्याला बिळात घुसून त्याला बाहेर ओढून काढले. आता या हल्ल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जो पाहून तुमच्या देखील अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. सिंह बिळात घुसला तरी पण डुकरानं शेवटपर्यंत लढा दिलेला आहे. त्याने सिंहणीला जोरदार प्रतिकार दिला. काही वेळ दोघांमध्ये जबरदस्त झटापट झाली, पण शेवटी तेच झालं ज्याची सगळ्यांना अपेक्षा होती. सिंहणीने काही मिनिटांमध्ये डुकराचं काम तमाम करून टाकलं. मात्र डुकराला पाहून बिळात असलेली पिल्लं मात्र ओरडत होती, रडत होती. या पिल्लांच्या रडण्याचा आवाज ऐकून तुमचं देखील मन हेलावून गेल्याशिवाय राहणार नाही. सिंहीण आणि जंगली डुकराची या लढाईचा हा व्हिडिओ नेचर हंट डायरीज नावाच्या पेजवरून शेअर करण्यात आलेला आहे. हा viral झालेला व्हिडिओ लाखो लोकांनी पाहिला असून अनेक नेटकऱ्यांनी मजेशीर प्रतिक्रियांचा वर्षाव देखील केलेला आहे. अनेक नेटकऱ्यांनी स्माइली इमोजी सेंड करत मजेशीर प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहेत. तर आणखी एका युजर्स म्हटलेलं आहे, तो घाबरलाय पण त्याने भीतीपोटी विरोध करण्याचं धाडस केलं, त्यामुळे कदाचित तो वाचला असेल, अशी प्रतिक्रिया देखील दिली आहे. भीती वाटणं साहजिक आहे, पण भीतीपोटी लढणं थांबवणं चुकीचं आहे. अनेकांनी सिंहिणीला घाबरट म्हटले तर अनेकांनी डुकराच्या हिमतीला दाद दिले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.